हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. आणि मी घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आपला रिझल्ट, जे की उन्हाळ्यामध्ये कोंबडी आपण अंड्यावरती बसवली होती मित्रांनो मार्च महिन्यामध्ये, आणि एप्रिलच्या एंडिंगला पिलं निघालेली आहेत मित्रांनो. तर त्यात एक अंडं फक्त म्हणजे हे झालं आहे, गंदा झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे एक अंडं खराब झालेलं आहे. बाकी रिझल्ट खूप छान निघालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघा आता काय काय म्हणजे किती पिलं निघाले. काल संध्याकाळी 11च्या दरम्यान मित्रांनो 9 पिल्लं निघाली होती आणि 3 अंडे तशीच होती मित्रांनो. तर आता बघू 3 अंड्यामधून आणखीन परत पिल्लं निघालीत का. म्हणजे आपण एकंदरीत सुरुवातीला 13 अंडे आपण बसवली होती. तर मग त्यापैकी आता 12 अंड्यामधून तर पिल्लं निघालेली होती, एक अंडं खराब झालेलं होतं. आणि परत दुसऱ्या दिवशी आणखीन 2-3 अंडे ठेवली होती मित्रांनो, पण त्या दोन अंडे तर फुटून गेली, म्हणजे कोंबडीचा पाय लागला आणि एक तर कोंबडीने बसूनच स्वतःचं अंडं फोडलं होतं, त्यामध्ये पण पिलू होतं मित्रांनो, जिवंत पिलू होतं, पण ते अंडं पूर्ण फुटलं होतं आणि त्या अंड्यातून रक्त वगैरे निघत होतं. तर त्यामधून पिलू निघालं होतं पण मेलं मित्रांनो. तर मग असे 2-3 अंडे आपली खराब झाली होती, पण उरलेल्या अंड्यांमधून खूप छान रिझल्ट निघालेला आहे. फक्त एक अंडं खराब झालं होतं आणि मग बाकी अंड्यातून पिलं निघाले. तर चला आता मित्रांनो आपण फायनल रिझल्ट काय आहे तो बघूया. चला उचलून बघ. हा 2 3 निघाले. तर हे एक, हे 2 आणि ह्याच्यातून 3, 3 अंड्यातून पण ती पिले निघालीत. ओके ओके, तिन्ही पण पिले निघाले. ओके आहे, हे नवीन निघाले. अजून बघ, काढ हिला बाहेर, थांब हिला धर बाहेर.
आता ते हिबाळून दे.
हा देतो. हे बघा, हे एक निघाले. धर तिला, धर गच धर तिला, सोड नको मध्ये. तर मित्रांनो हे एक निघाले रात्री आणि परत हे एक निघाले बघा, लगेच लक्षात येते पिल्ल. धर तिला, गच धर.
ऐक ना, ह्याला ह्याला
नाही नाही सुकले, काय नाही काय नाही, हे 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 लागले.
आता निघाले काही काही गंधे केले का?
नाही, एक निघा, एक खराब केल्या, एक अंड खराब केल्या, खालच्या कोंबडी खाली होतं
ते टाकून दिलेलं मी.
नाही नाही, दुसरं एक. ते तू टाकून दिलेलं फुटलं होतं. बघ किती निघालेत, 12 निघालेत का? मोज पिल्ले खाली ठेव. हा हिला राहू दे, हिला राहू दे, पिल्ले खाली ठेव तुझ्यापाशी, इथं ठेव पिल्ले, मोज पटपट, पाणी वगैरे पाजू त्यांना, खायला घालू. किती आहेत हे?
3.
हा.
4 5 6 7 8.
हा.
9,
टोपल्या खाली चालली.
10,
हां,
11, 12 काढल्या.
12 पिले निघाले, एक डझन पिले काढल्या.
12 पिली काढली, हा 12.
आता त्यांना हे करू, पाणी वगैरे पाजू. तर मित्रांनो आता ही पिले निघालेले आहेत आणि काही पिल्लं 24 तासाखाली निघाले. ते बघा कोंबडी कसं करत आहे, पाणी पिण्यासाठी कसं करत आहे बघा. तर अगोदर मित्रांनो आपल्याला तिला गूळ द्यायचा आहे थोडंसं. बघ तुडवली, बघ तुडवली बघ. तर मित्रांनो आपण गूळ थोडासा घेतलेला आहे इथं आणि त्याचं पाणी करायचं आहे. हे पाणी थंड पाणी माठातलं मित्रांनो, कोंबडीला आणि पिल्लांना दोघांसाठी आपण हे पाणी द्यायचं आहे.
त्यांना पीठ टाकावं लागते.
आता तू बघ काय टाकायचं इथून पुढं. हे बघा पिल्लं आजीनं कोंबडी अंड्यावर बसवली होती मित्रांनो आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता.
जर दिनाला भांडे घासायचे. पाला हे बाळू का इकडे?
12 पिल्लं आपल्याला मिळालेली आहेत मित्रांनो.
होय,
2-3 अंडे खराब झाली होती.
पाला हे बाळू कर हे.
हां टाकून दे. तर आपल्याला पहिल्यांदा पाणी द्यायचं मित्रांनो कोंबडीला. ये ये घे पाणी पे ये. तर बघा पाणी पित आहे कोंबडी, स्वतः पण पिते आणि दुसऱ्याला पिल्लाला पण शिकवते मित्रांनो. बघा पिल्लं खायला बघत आहेत. <clears throat> सुरुवातीला गुळाचं पाणी दिलं पाहिजे. सध्या उन्हाळा आहे, मग उन्हाळ्यामध्ये द्यायचं का नाही, तर आज पहिला दिवस आहे म्हणून एकदाच द्यायचं मित्रांनो. नंतर मग काय नाही, आपण थंड पाणी साधं दिलं तरी पण चालून जातं. आणि हा छोटासा तूस आहे तांदळाचा, म्हणजे तूस नाही, तांदूळाचे हे केलेले आहे मित्रांनो, मिक्सरमधून काढलेले तांदूळ आहेत छोटे छोटे, म्हणजे एका तांदळाचे 2 भाग केलेले आहेत. तर बघा पाणी पण पित आहे कोंबडी. आता हिला लगेचच आपल्याला बाहेर सोडायचं आहे मित्रांनो. काल रात्री 3 अंड्यातून पिल्लं निघाली, 3 अंडे होती. तुम्हाला याच्या अगोदरचा पण व्हिडिओ मी दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येतील मित्रांनो. तर 3 पिल्लं राहिली होती निघायची. आणि हे बघा कसं बसलं मित्रांनो, एकदम व्यवस्थित सुंदर असं पिल्लू आहे, गोंडस पिल्लं खूप छान झालेले आहेत मित्रांनो. ह्या वेळेसचे रंगीबेरंगी पिल्लं झालेले आहेत. कोंबडीला तहान लागलेली आहे मित्रांनो बऱ्यापैकी, त्यामुळं हां जा.
जाऊ का खाली भांडे घासायचे? हा.
तर आता एक एक पिलू आपल्याला काय करायचं मित्रांनो, त्याची चोच पाण्यामध्ये बुडवायची आहे मित्रांनो. हे बघा आपण मेन लावलं होतं अंड्याला आणि या अंड्यामधून पिलू निघालेला आहे. आणि आता जे उशिरा सगळ्यात निघालेलं आहे तेच पिलू त्या अंड्यातून निघालेलं आहे मित्रांनो. रिझल्ट बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की फुटलेल्या अंड्यातून पण पिलू निघतं, तर फुटलेल्या अंड्यातून आपण पिलू काढलेला आहे मित्रांनो. हे बघा तर आपल्याला काय करायचं आहे, पिल्लांना माहीत नसतं मित्रांनो हे पाणी आहे म्हणून, तर त्याची चोच आपल्याला पाण्यामध्ये बुडवायची. हे बघा कसं अनुकरण करत आहेत लगेचच मित्रांनो, गुळाचं पाणी पित आहेत आणि गुळाचं पाणी पिल्यानंतर लगेच ते संडास पण करतील मित्रांनो, त्यांचं पोट साफ होतं. तर प्रत्येकाचं आपल्याला तोंड पाण्यामध्ये बुडवून सोडायचं फक्त, का तर ते पितील नंतर. हे बघा असं. आणि आता बऱ्यापैकी पिल्लं कोंबडीचं अनुकरण करतात लगेचच मित्रांनो. बघा हिला काहीतरी वरून पक्षी वगैरे उडताना दिसला की लगेच ती सावध करते पिल्लांना मित्रांनो. हे पिल्लू निघाले आत्ता, सगळ्यात शेवटच्या अंड्यामध्ये होतं हे पिल्लू. प्रत्येक पिल्ल्याची चोच आपल्याला पाण्यात बुडवायची आहे मित्रांनो, जेणेकरून तसं त्यांना हे गुळाचं पाणी पोटात जाईल थोडंसं आणि त्यांची जी विष्ठा आहे ते बाहेर निघेल. आणि 2 नंबरला हे निघाले मित्रांनो, बघा तुम्हाला दिसत असेल बसतात पिल्ले अशी. दुसरी पिल्ली बघा कशी आहेत, फिरतात थोडंफार पण हे बसतात. काय होतं, कोंबडीची पिल्लं जी असतात ना ती अंड्यामध्ये असल्यानंतर जास्त चोच मारतात, त्यांचा जीव लहान असतो आणि अंड्यात चोच मारून मारून त्यांना ताण आलेला असतो आणि ते ट्रेसमध्ये गेलेले असतात बऱ्यापैकी. आणि मग कसं होतं, गुळाचं पाणी दिल्यानंतर ते ट्रेस फ्री होतात आणि त्यांचं पोट पण साफ होतं व्यवस्थित. त्यासाठी आपल्याला गुळाचं पाणी द्यायला पाहिजे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, 24 तास आपण त्यांना खायला दिलं नव्हतं, पिल्लं निघाली होती कालच बऱ्यापैकी, तर त्या पिल्लांना पण आपण खायला सोडलंच नव्हतं मित्रांनो. का तर त्यांच्या पोटामध्ये बलक असतो, जो अंड्याचा बलक असतो पिवळा येलो कलरचा, प्रोटीनचा भाग वगैरे म्हणा किंवा कॅल्शियमचा भाग किंवा फॅट वगैरे आपण बोलतो, तर तो त्या सगळ्याच गोष्टी असतात मित्रांनो. आणि त्यामुळं काय होतं, त्यामुळं असं होतं की 24 तास आपण त्यांना जर काही नाही दिलं खायला तरीसुद्धा पक्षी काय होतात, जगतात मित्रांनो. तर मंडळी आता आपण या पिल्लांना खायला टाकलेला आहे तांदूळ, हे बघा. आणि इथून पुढं यांची ट्रेनिंग चालू झाली मित्रांनो पिल्लांची. कोंबडी त्यांना शिकवते काय खायचं आणि कसं खायचं ते, कोंबडी शिकवते तसंच दाना टिपतात मित्रांनो हे पक्षी. रिझल्ट आपल्याला खूप छान निघाला, 12 पिलं आपल्याला मिळालेली आहेत मित्रांनो. आणि हे 2 लहान आहेत सध्या तरी, जस्ट जन्मलेली, त्यांना सध्या उभेची गरज आहे का तर ते आत्ताच थोड्या वेळाखाली जन्मलेले आहेत मित्रांनो.
कोंबडी लहान असते, कोंबडी आणि पिल्लं जस्ट नवीन असतात, त्यामुळं कसं पिल्लांची आपण काळजी घेतली पाहिजे. लगेच त्यांना बाहेर नाही सोडलं पाहिजे मित्रांनो. थोडा वेळ सोडून लगेचच त्यांना परत झाकून ठेवलं पाहिजे. बघा आकार किती कसा मोठा झालेला आहे पिल्लांचा. पूर्ण हे झाले ना मित्रांनो, कोरडी झाल्यानंतर पिल्लं अशी होतात मित्रांनो, बऱ्यापैकी मोठी. आणि अंड मोठं सापडलं ना आपल्याला तर पिल्लं पण मोठीच होतात मित्रांनो. बघा हे बघा, झूम वगैरे काय केलेलं नाही आपण, पण पिलांचा आकार बघा तुम्ही. का तर अंडी आपल्याकडे मोठी मोठी होती मित्रांनो. हे बघा कडकनाथचं पिल्लू आहे ते काळं. बघा पिलू किती मोठं आहे मित्रांनो. असे गोंडस गोंडस पिल्लं मला तर खूप आवडतात, त्यासाठी मला सतत कोंबडी अंड्यावरती बसवायला आवडतात. हे बघा, हे बघा इथं कसं बसलं हे. तर रिझल्ट मस्त आलेला आहे मित्रांनो. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. म्हणजे अरे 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 अरे, कोंबडीच्या खाली पण येतात मित्रांनो, पायाखाली. थोडंसं जपलं पाहिजे, नंतर कसं होतं पिल्लाला दुखापत झाली तर मग पिल्लं मरायची पण शक्यता दाट असते. आणि हे पिल्लू खूप सुंदर झालेलं आहे मित्रांनो, कलर बघू शकता तुम्ही. आणि मला खूप आवडलं हे. तर आपण थोडंसं पाणी पाजूया. आत्ता जस्ट निघालेली काही पिल्लं आहेत मित्रांनो. तर त्यांना कसं कोंबडीच्या उभेची गरज असते. बाकीचे पिल्लं जे बाहेर आहेत आणि व्यवस्थित थांबत आहेत पायावरती मित्रांनो, तर ती काल निघालेली पिल्लं आहेत आणि त्यांच्यामध्ये थोडीशी स्ट्रेंथ असते आणि त्यांना कसं रात्रभर ऊब मिळालेली आहे. कोंबडी मित्रांनो पिल्लं काढल्यानंतर पण लगेचच बाहेर सोडायचे नाही, एक दिवस बऱ्यापैकी झाकूनच ठेवायची. का होतं, त्याच्या खालचे जे पिल्लं आहेत त्या पिल्लांना ना जास्त उबेची गरज असते मित्रांनो. आणि ती ऊब जर व्यवस्थित प्रॉपर मिळाली तर कसं पिलांमध्ये ना रोगप्रतिकारशक्ती जास्त वाढते मित्रांनो. तर त्यासाठी लगेचच बाहेर कोंबडी सोडायची नाही. आणि मग आणि कसं पोटामध्ये बलक वगैरे असतोच मित्रांनो, आणि त्यामुळं काय होतं 24 तास नाही खाल्लं तरी चालतं मित्रांनो कोंबड्यांच्या पिल्लांनी. तर आता पाणी पाजवलं तर बघा कसं बीट वगैरे करतात व्यवस्थित. बघा इथं पण दिसत आहे, इथं पण दिसत आहे. पोट साफ होतं मित्रांनो ह्यांचं. आणि आता खायला टाकलं तर थोडं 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 खात पण आहे ते. तर खूप छान रिझल्ट निघाला आहे आणि कोंबडी पण समजदार आहे मित्रांनो माझी.
एवढी अशी हे करत नाही, आगाऊ कोंबडी नाही. काही कोंबड्या कशा असतात, जास्त नाचतात मित्रांनो, आणि मग कसं होतं, शांत कोंबडी कसं एवढं कसं पिलं मारत नाही. आमच्या काही मागच्या वेळेस कोंबड्या नवीन होती तर त्या कोंबडीने पिलंच एक दोन पिलं मारली होती स्वतःच पायाखाली वगैरे घेऊन मित्रांनो. तर हिला अनुभव पण आहे आणि ही शांत पण आहे, त्यामुळं कसं एक पण पिलू हिनं मारलेलं नाही मित्रांनो. अंड्यामधून एकदम व्यवस्थित 12 पिलं निघालेली आहेत. तर बघू आता 12 पैकी 12 वाचवायचा प्रयत्न तर आहेच, पण सगळेच वाचतील असंही नसतं मित्रांनो. उन्हाळ्यातला हा पिल्ले काढण्याचा एक प्रयोग होता माझ्याकडून, तर तो सक्सेस झालेला आहे मित्रांनो. का तर या अगोदर मी पावसाळ्यात केला होता. पावसाळ्यातला बऱ्यापैकी रिझल्ट कमी येतो आणि अंडे हे होतात, गंदे होतात, म्हणजे खराब होतात मित्रांनो. पण ह्या उन्हाळ्यामध्ये फक्त एक आपलं अंड जे होतं ते खराब झालेलं मित्रांनो, तर तेही मी ठेवलेलं आहे, ते कधीतरी दाखवीन वेळ भेटल्यानंतर. पण हा एक व्हिडिओ खूप छान होता, एक्सपिरियन्स पण छान मिळाला आणि पिल्लं पण खूप छान मिळाली मित्रांनो. एक डझन पिल्लं आपल्याला मिळालेली आहेत आणि आणखीन 2-4 दिवसानंतर परत पिल्लं मिळाले, पण मला थोडंसं बाहेर जायचं त्यामुळं मग ते निघताना मला दाखवता येणार नाही. पण निघाल्यानंतर मी नक्की तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला नवीन जेव्हा येतील त्यावेळेस पाहायला मिळतील मित्रांनो. Thank you आणि लाईक नक्की करा मित्रांनो. Thank you, thanks for watching, धन्यवाद.